नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि उन्हाळा स्पेशल रेसिपी आहे, आपण सुमधुर अशी लस्सी बनवतो आहे. म्हणजे उन्हाळ्यामध्ये तुम्ही जर ही रोज करून पिली किंवा रोज अशा पद्धतीने लस्सी बनवली ना, तर घरचे म्हणतील की नाही रोजच आम्हाला लस्सी पाहिजे आणि अशीच लस्सी पाहिजे. तर एवढी चांगली ही लस्सी तयार होते आणि अगदी म्हणजे आपल्या खूप कमी वेळामध्ये, खूप कमी खर्चामध्ये आणि खूप चांगल्या क्वालिटीची अशी लस्सी आपण घरी तयार करू शकतो. आपण रेसिपी पाहणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी पाहूया. आज जे आपण लस्सी बनवणार आहोत ते एकदम ट्रॅडिशनल वेनी लस्सी आहे. सो आपण दही टाकून घेऊ पहिले याच्यामध्ये. आणि दही जे आहे ते आंबट दही नको लस्सीसाठी, जवळपास पाऊण लिटर दुधाचं हे दही बनवलेलं आहे. अगदी घरची ही फ्रेश मलाई आहे घेऊन घेतलेली, त्याला मी थोडंसं मिक्स करून घेते, म्हणजे ते छान क्रीमी असं टेक्स्चर त्याला तयार येतं. आणि हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आता दह्यामध्ये. लस्सी जी आहे ती एकदम क्रीमी टेक्स्चरची स्मूथ अशी आणि रिचनेस जो आहे तोही आपला लस्सीचा वाढतो या क्रीममुळे. तर घरचंच क्रीम आहे हे. थोडे चार पाच आईस क्यूब टाकून घेऊया आणि आता या दह्याला जे आहे ते आपण घुसळून घेऊ. सगळं एकजीव करायचं, म्हणजे आपण जे टाकलेली मलाई आहे ना आणि आपलं दही छान असं क्रीमी टेक्स्चर यायला पाहिजे, अशा पद्धतीने आपण त्याला छान मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे अगदी ट्रॅडिशनल वे आहे हा. याच्यामुळे आपलं दही जे आहे ते इतकं सुंदर आणि स्मूथ होतं आणि एक ऑथेंटिक अशी आपली लस्सी तयार होते त्याच्यामुळे. आणि तुम्ही बघू शकता टेक्स्चर बघू शकता, अगदी स्मूथ टेक्स्चर याचं तयार झालेलं आहे, बघू शकता. शुगर सिरप तयार केलेलं आहे मी हे, तुम्ही बघू शकता. तर या शुगर सिरपमध्ये काय ना, अर्धा कप जो असतो मेजरिंग कप, तर त्या अर्धा कप मी साखर घेतलेली आणि त्याच्यामध्ये साखर बुडेल एवढंच पाणी टाकलं. म्हणजे अर्धा कप साखर होती तर त्याच्या अर्ध्याच्या अर्ध्या कपाला पाणी होतं आणि मी जस्ट ते फक्त साखर जी आहे ती त्याच्यामध्ये विरघळून घेतली. बाकी आपल्याला पाक वगैरे त्याचा तयार करायचा नाही आहे, साखर फक्त तिथे मेल्ट व्हायची आहे. तर याच्यातलं जे आहे ते मी अर्ध सिरप याच्यामध्ये टाकून घेते, पूर्ण टाकत नाही, एका वेळेस अर्धच टाकून घेऊया आपण.
आता शुगर सिरप त्याच्यामध्ये किंवा साखरेचा जो पाक आहे तो टाकल्यानंतर परत आपण याला छान मिक्स करून घेऊ. आता मिक्स केल्यानंतर आपल्याला टेस्ट करून बघायचं आहे की आपलं आपल्याला गोड पाहिजे तर गोड झालं की नाही, तर त्यासाठी आपण थोडंसं हातावर घेऊन टेस्ट करूया. थोडं अजून आपल्याला साखरेचं जे पाक आहे तो घालायचा आहे, तर थोडा मी अजून घालून घेते त्याच्यामध्ये. परत आपण याला मिक्स करून घेऊ आणि परत याला टेस्ट करू आपण. आणि इथे मी संपूर्ण आपला जो पाक होता ना तो वापरला आहे आणि आता अगदी परफेक्ट झाला आहे. म्हणजे तेवढा पाक परफेक्टच होता, पण मी थोडा थोडा मुद्दाम टाकून घ्यायचा, थोडा थोडा, एका वेळेस सगळं टाकायचं नाही, म्हणजे आपलं गोडाचं प्रमाण जे आहे ते आपल्या लक्षात येते. आणि इथे जे आहे ते तुमची बेसिक लस्सी तयार झालेली आहे. आता तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर करू शकता, म्हणजे जसं तुम्ही इलायची फ्लेवर करू शकता, गुलाब फ्लेवर करू शकता, मँगो फ्लेवर करू शकता, आईस्क्रीम फ्लेवर करू शकता. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या या बेसिक लस्सीपासून तुम्ही फ्लेवर बनवू शकता. आता ही बेसिक लस्सी तर आपली रेडी आहे. आता याच्यामध्ये मी काय करते ना, अगदी थोडं गुलाब इसेन्स आहे ते टाकते, अगदी जास्त घालायचं नाही, नाहीतर एकदम हे होतं, तो एकदम स्ट्रॉंग होऊन जातो. तर फक्त दोन ड्रॉप्स मी याच्यामध्ये टाकते आहे, बस एवढंच टाकायचं आहे आपल्याला, जास्त नको. हलकासा त्याचा फ्लेवर यायला पाहिजे, जास्त नको. आता परत हे आपण मिक्स करून घेऊ. आज आपण बेसिकच लस्सी बनवणार होतो, त्याच्यामुळे आता आपण सर्व करायला घेऊ. तर चला, ग्लास सेट करून घेतलेला, ग्लासमध्ये पूर्ण वरपर्यंत नाही भरायचं आहे, थोडासा कमी भर ठेवायचा ग्लास जो आहे. आपण आता गार्निशिंग करतोय हे याला. सो लस्सी आहे त्याच्यामुळे एक लस्सीला जो रिचनेस येतो, तर परत आपण थोडं त्याच्यामध्ये क्रीम टाकून घेऊया वरून. एक टेबलस्पून मी टाकलं आहे. थोडंसं दुधामध्ये मी केशर जे आहे ते टाकलं होतं, गार्निशिंगसाठी आपण टाकतो याच्यावरती. आपलं हे केशर फ्लेवर नाही आहे, तुम्ही केशर फ्लेवर तयार करू शकता. थोडं वरून ह्या केशराच्या काड्या पण टाकून घेते, म्हणजे दिसायला जे आहे ते एकदम फर्स्ट क्लास दिसतं अगदी. आणि ह्या गार्निशिंगसाठी अगदी दोन गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्या आपण ठेवून देऊ. सुपर, वाव. इथे आपला दुसरा पण ग्लास अगदी रेडी आहे आणि ऑसम दिसते आहेत आपलं गार्निशिंग आणि लस्सीची टेस्ट अगदी ऑसम झालेली आहे. आपण बेसिक असल्यामुळे तेव्हाच टेस्ट केली तर. आणि इथे आपली लस्सी पण गार्निश करून झालेली आहे आणि आता प्यायची इच्छा होत आहे, पटापट कधी पिवते. आणि आपण बघू शकता चमच्याने पण ही पिऊ शकता तुम्ही किंवा ग्लासानेही पिऊ शकता. तर एवढं आपण याचं थिकनेस जी आहे ती एवढी ठेवली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही स्ट्रॉच्या साहाय्याने पण आनंद घेऊ शकता, छोट्या मुलांना मजा येते जरा स्ट्रॉनी वगैरे प्यायला. तर अशी आपली ही लस्सी जी आहे ती तुम्ही दोन्ही तिन्ही पद्धतीने पण पिऊ शकता. ऑसम अशी लस्सी झालेली आहे. एकदा सगळं गार्निशिंग सगळं टाकल्यानंतर परत टेस्ट करते.
सुपर. सो सुपर अशी आपली लस्सी झालेली आहे, टेस्ट केलेली आहे, अप्रतिम म्हणू शकता तुम्ही, इतकी चांगली ही लस्सी तयार होते. सो तुम्ही अशा पद्धतीने लस्सी नक्की ट्राय करा, तुमच्याकडे पण सगळ्यांना आवडेल. लस्सी कशी झाली हेही नक्की कमेंट्स करून सांगा आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.